नमस्कार, मी अक्षय शिंदे आणि आपण पाहत आहात चोराखळी नगरी हे आपल्या हक्काचं यूट्यूब चॅनल. मित्रांनो, आपल्याला माहितीच आहे की हमीभाव खरेदी केंद्र चालू झालेले आहेत. त्याच पद्धतीने शासनमान्य सोयाबीन खरेदी केंद्र राजमाता कृषी पूरक सेवा पुरवठा सहकारी संस्था चोराखळी, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव या ठिकाणी देखील हमीभाव खरेदी केंद्र चालू झालेले आहे आणि हमीभाव आहे पाच हजार तीनशे अठ्ठावीस रुपये प्रति क्विंटल. तर त्यासाठी तुम्हाला नोंदणी करण्यासाठी खालील कागदपत्रे आवश्यक लागणार आहेत. त्यामध्ये सात बारा आठ, त्यामध्ये तुमची पिकाची नोंद असली पाहिजे, तेही चालू वर्षाची. तसेच Aadhaar card xerox, farmer I D number, म्हणजे तुमचा जो काय फार्मर I D आहे, शेतकरी ओळखपत्र नंबर आहे, तो ओळखपत्र नंबर एक तुम्हाला तिथे लागणार आहे. त्याच पद्धतीने बँक पासबुक, जे तुमचं आधारला लिंक आहे ते बँक पासबुक एक तुम्हाला लागणार आहे. आणि त्याच पद्धतीने मोबाईल नंबर देखील तुम्हाला तिथे लागणार आहे आणि वारसाचे आधार कार्ड हे देखील तुम्हाला लागणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्यांच्या नावे सातबारा आहे तो व्यक्ती स्वतः फेडरेशन केंद्र जे आहे तुमचं हमीभाव खरेदी केंद्र, तिथे स्वतः शेतकऱ्याने जायचं आहे. कारण तिथं तुमचं जे एक मशीन असणार आहे तिथं बोट लावून तुमचं खरेदी ऑनलाईन अर्ज सादर केला जाणार आहे.
अलीकडं आपल्या इथं करून गर्दी नाही काय नाही.
तर त्यासाठी आपल्या चोराखळी चोराखळीमध्ये हमीभाव खरेदी केंद्र चालू आहे.
के वाय सी करून घेऊ की के वाय सी. हा,
त्यांचा नंबर, कॉन्टॅक्ट नंबर देतो. मुन्ना शेठ, मोबाईल नंबर आहे चौऱ्याऐंशी एकोणसाठ अठ्ठावन्न सव्वीस एक्याण्णव.
आलं की ना मध्ये तुला काय कळत नाही.
नंब दुसरा नंबर आहे सत्याहत्तर अठ्ठावन्न बावन्न शहात्तर सत्याहत्तर. तर मित्रांनो, लवकरात लवकर आपली हमीभाव खरेदी केंद्रामध्ये आपली नोंदणी करून घ्यायची आहे. पत्ता आहे चोराखळी, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव. धन्यवाद.